दिवा रेल्वे स्थानकात रेल्वे प्रवाशांच्या सुखसुविधांसाठी मागील सोळा वर्ष सातत्याने लढणाऱ्या दिवा रेल्वे प्रवासी संघटनेच्या सदस्य नोंदणी अभियानाला मुंबई रेल्वे प्रवासी संघाचे अध्यक्ष मधु कोटियन व उपनगरीय रेल्वे प्रवासी संघाचे माजी अध्यक्ष नंदकुमार देशमुख यांच्या प्रमुख उपस्थितीत सोमवारी सुरुवात करण्यात आली. सदस्य नोंदणीची प्रक्रिया अधिक सुलभ व सोपी व्हावी याकरता यावेळी सदस्य नोंदणी ही ऑनलाईन व ऑफलाईन अशा दोन्ही पद्धतीने सुरू केल्याचे संघटनेचे अध्यक्ष ॲडव्होकेट आदेश भगत यांनी सांगितले. Eight four two zero one four two zero one five हा मोबाईल नंबर यावेळी जाहीर करण्यात आला असून या नंबरवर मिस कॉल दिल्यास प्रवासी संघटनेची लिंक असलेला एक मेसेज येतो. या लिंकवर क्लिक केल्यास समोर आलेला फॉर्मवर आपली माहिती भरून दिल्यानंतर आपल्याला प्रवासी संघटनेचे अधिकृत सदस्य बनता येते. दिवा रेल्वे स्थानकाच्या संघर्षाच्या काळात व दिवा स्थानक मूलभूत सुखसुविधांपासून वंचित असताना दिवा रेल्वे प्रवासी संघटनेने केलेलं काम हे उल्लेखनीय आहे. प्रवासी संघटनेच्या सततच्या पाठपुराव्यामुळे व केलेल्या आक्रमक आंदोलनांमुळे आज दिवा स्थानकाचा चेहरा मोहरा बदलला असल्याचे मत मधु कोटियन यांनी व्यक्त केलं. दिवा स्थानकातील प्रलंबित प्रश्न सोडवायचे असतील तर प्रामाणिकपणे काम करणाऱ्या ॲडव्होकेट आदेश भगत आणि त्यांच्या प्रवासी संघटनेच्या खांद्याला खांदा लावून दिवावासियांनी काम केलं पाहिजे अशी भावना नंदकुमार देशमुख यांनी बोलून दाखवली व जास्तीत जास्त संख्येने नोंदणी करून संघटनेत काम केलं पाहिजे असेही ते म्हणाले.
यहाँ पर यहाँ आया। रेलवे प्रवासी संघ में चले थे अकेले लड़ने के लिए, देखते देखते कारवां खड़ा हो गई और उस कारवां में दिवा प्रवासी संघटना भी शामिल हो गया। आज आप अपने सामने देखते हैं कि दिवा का जो काया पलट परिवर्तन जो हुआ है, पहले एक दिवा स्टेशन ऐसा लग रहा था कि कोई एक गांवटन का स्टेशन है कि क्या, ऐसा लोगों को भास हो रहा था, क्योंकि कोई सुविधा से मुक्त कोई सुविधा मिल नहीं रही थी। तभी जाकर ये दिवा का जो हालत थी उसका पूरा काया पलट करने के लिए दिवा रेलवे प्रवासी संघटना के माध्यम से हमने।
अ, दिवा रेल्वे प्रवासी संघटनेच्या वतीनं आज अ, हे सदस्य अभियान आज राबवण्यात येत आहे आणि त्या सब सदस्य अभियानाची अ, सुरुवात आज अ, मुंबई रेल्वे प्रवासी संघाचे अध्यक्ष मधुजी कोटियन, THANE रेल्वे प्रवासी संघटनेचे अध्यक्ष नंदकुमारजी देशमुख हे अ, दोन्ही मान्यवरांच्या उपस्थितीत होती आहे. दिवा स्थानकात अ, जेव्हा जेव्हा दिवा स्थानकाची संघर्षाची वेळ होती, म्हणजे दिवा स्थानकात जेव्हा दिवा स्थानकात मूलभूत सुखसुविधांसाठी लढावं लागत होतं, दिवा स्थानक वंचित होतं, म्हणजे अगदी पाण्याचा, पिण्याच्या पाण्याचा विषय असेल, बसण्याचा विषय असेल, शौचालयाचा विषय असेल, अगदी पूर्व आणि पश्चिमेला जोडणारा ब्रिज असेल, जेव्हा संघर्षाचा काळ होता तेव्हा दिवा रेल्वे प्रवासी संघटना ही सातत्याने दिवाकर रेल्वे प्रवाशांसाठी उभी राहिली आणि आज बघत असाल इतक्या वर्षानंतर दिवा स्थानकाचा पूर्ण चेहरा मोहरा बदललेला आहे.
मला आठवतं की दोन हजार अकरा साली म्हणजे मधुजी आणि नंदकुमारजी देशमुख असतील, आम्ही दोन हजार अकरा साली एक नंबर प्लॅटफॉर्मवर उपोषणाला सुद्धा बसलो होतो. म्हणजे के-, ते तेव्हापासून केलेली सुरुवात तर आज बघत असाल की दिवा स्थानकात खूप मूलभूत सुखसुविधा झालेली आहे, अगदी ब्रिज झालेला आहे की दिवा स्टेशनला पहिल्यांदा पूर्व आणि पश्चिमला जोडणारा ब्रिज सुद्धा नव्हता, परंतु आम्ही केलेल्या आंदोलनांना आणि पाठपुराव्यानंतर आज दिवा स्थानकात ब्रिज झाला, फास्ट ट्रेन थांबतायत, पुन्हा पिण्यासाठी पाणी आहे, उपहारगृह आहेत, बसायला बाकडे आहेत, अशा अनेक सुविधा आहेत ज्या आम्ही या प्रवासी संघटनेच्या माध्यमातून आम्ही पूर्ण करू शकलो.
सदस्य होण्यासाठी प्रवाशांना काय सुविधा आहे, म्हणजे कशा पद्धतीनं आपण सदस्य बनू शकता?
अ, ही सदस्य अभियान आम्ही, अ, दोन पद्धतीने आहे, ऑनलाईन पद्धतीने सुद्धा आहे आणि ऑफलाईनमध्ये पण आपण फॉर्म भरू शकता. ऑनलाईनमध्ये आम्ही एक नंबर जारी केलेला आहे, नंबर आहे eight four two zero one four two zero one five, चौऱ्याऐंशी दोन हजार चौदा दोन हजार पंधरा असं नंबर आहे. या नंबरवर आपण मिस कॉल दिल्यानंतर, या नंबरवर कॉल केल्यानंतर आपल्याला एक मेसेज येतो आणि मेसेजमध्ये एक लिंक ओपन केल्यानंतर आपली माहिती भरायची आणि ती संपूर्ण माहिती भरल्यानंतर आपण या प्रवासी संघटनेचं अधिकृत मेंबर होत आहे. आणि अशा पद्धतीनं हे अभियान आम्ही, अ, सुरू केलंय की लोकांना सोयीस्कररित्या जमलं पाहिजे, मेंबर होता. बऱ्याच जणांची इच्छा असते की आपण या प्रवासी संघटनेत, अ, सहभागी व्हावं, कारण बऱ्याच जणी मला आम्हाला सुद्धा विचारतात, आमच्या सहकार्याने विचारतात की प्रवासी संघटनेची बैठक कधी असते, आम्हाला या सदस्य व्हायचं आहे. अशा सर्व सदस्यांसाठी, अशा सर्व प्रवाशांसाठी आज आम्ही हे अभियान जारी केलंय की ऑनलाईन केलंय की जेणेकरून सहजरित्या आपण त्याचं सदस्य होऊ शकतो.
प्रवाशांची अनेक वर्षापासून दिवा मुंबई लोकलची मागणी आहे, या संदर्भात काय सांगाल?
मी मगाशी देखील सांगितलं, मी एक, अ, अ, शिवकालीन एक दृष्टांत सुद्धा, एक, अ, उदाहरण सुद्धा दिलं की कोंडाजी फर्जंद यांनी अठराशे शहात्तर साली महाराजांचं तेरा वर्षाचं स्वप्न फक्त साठ सहकाऱ्यांच्या सह-, सहकार्याने, साठ सह-, मावळ्यांच्या सहकार्याने पूर्ण केलं आणि पन्हाळगड जिंकलं तेरा वर्षानंतर साठ सहकाऱ्यांच्या सोबत घेऊन. मला असं वाटतं की त्यांचा शिव-, शिवाजी महाराजांचा आदर्श घेऊन आज सहा जानेवारी आहे, तोच गौरव दिन आहे, शौर्य दिन आहे. मला असं वाटतं मी सुद्धा, आमची प्रवासी संघटना सुद्धा आमच्या दिव्यातील तमाम सर्व सहकाऱ्यांना, रेल्वे प्रवाशांना सोबत घेऊन आमच्या दिवेकरांची चौदा ते पंधरा वर्षापासून असलेली जी दिवा सी एस टीची मागणी आहे ती सुद्धा आम्ही पूर्णत्वास नेऊ, यासाठी हा आजचा दिवस आम्ही निवडलेला आहे. आणि या दिवा सी एस टी लोकलसाठी जितके प्रयत्न करता येतील आणि दिव्यातून दिवा सी एस टी लोकल कशा प्रकारे लवकरात लवकर सुटेल यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. आणि दुसरं म्हणजे कोकणात जाणाऱ्या ज्या गाड्या आहेत त्यांना सर्वांना दिवा स्थानकात स्थान, थांबा मिळाला पाहिजे, यासाठी आम्ही लढा देणार आहोत.
अभियान किती दिवस चालू असणार आहे?
खरं तर हे अभियान ऑनलाईन आहे, हे हां हे चालूच राहणार आहे. अ, हे अ, महिनाभर तरी चालेल, कारण नंबर ऑनलाईन दिलेला आहे, तो केव्हाही केला तरी तुम्हाला ते सदस्य होता येईल. याशिवाय ऑफलाईन पद्धतीने पण प्रवाशांना अ, सहज ते अ, सदस्य होता आलं पाहिजे, यासाठी आम्ही एक आठवडा इथे हे अभियान चालवणार आहोत.
धन्यवाद.